शेण खायची सवय लागून गेली आहे त्यांना. बायकोच्या हाताचा डाळ भात चांगला लागत नाही आता. हजारो लोकांवर प्रेम करणाऱ्या बाया आवडतात त्यांना. बायकोच्या प्रेमाची आता त्यांना गरज राहिली नाही. स्वतःच्या घरात राजासारखा राहतो तो, पण बाहेर त्याला कोणीच चांगलं म्हणत नाही. शेंट मारणाऱ्या बाया आवडतात त्यांना. रानात काम करणाऱ्या बायकोचा वास येतो आता त्यांना. घरात अंधार करून बाहेर जायचं आहे त्यांना. उजेडात तोंड दाखवायची लाज वाटत आहे त्यांना. बायकोला घरच्या कामात लावून तिच्यासोबत फिरायला जायचं आहे त्यांना. बायकोला पाचशे रुपयाची साडी घेऊन द्यायचं म्हणलं तर पैसे नाहीत त्यांच्याकडे, पण तिच्यासाठी लाख रुपये खर्च करायला पण पैसे आहेत त्यांच्याकडे. बायको सुखात आहे की दुःखात याची काहीच गरज नाही त्यांना, पण तिला जराशी सर्दी जरी झाली तरी रात्रभर झोप येत नाही त्यांना. क्षणाक्षणात फोन लावून विचारतात, बरी आहे का तब्येत? पण साईडने झोपलेली बायको ऐकत असेल याचं पण भान नाही त्यांना. लग्न झालं तेव्हा खूप आवडत होती बायको त्यांना, पण आज बायकोचा वास येतो त्यांना. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हा, ही कविता त्यांना नक्की शेअर करा जे लग्नानंतर दुसऱ्या बायावर प्रेम करतात.